मित्रांनो, आपण कितीही सावधगिरी बाळगली तरी देखील अनेकदा दुसऱ्याच्या चुकीमुळे अपघात हे घडत असतात. नुसतं गाडी चालवतानाच नाही तर रस्त्यावरून चालताना देखील लोकांनी लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. अशातच प्राण घ्यायला आलेल्या यमराजाला माणसाने परत पाठवल्याची अनेक घटना तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. असं प्रत्यक्षात घडणं शक्य नाही आपल्याला देखील माहिती आहे, कारण मृत्यू हा कोणाच्याच हातात नाही. पण फिल्मी लाईफप्रमाणे रिअल लाईफमध्ये देखील असा चमत्कार घडून आलेला आहे. दोन चिमुकल्यांनी खरंच यमराजाला चकवा दिलेला आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल नशिबापुढे देवाचं देखील चालत नाही. या viral झालेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय तुम्ही, रस्त्याच्या कडेला दोन मुले खेळताना तुम्हाला दिसत आहेत. यावेळी त्यातला एक मुलगा अचानक बाजूच्या दुकानाकडे पळत जातो आणि एक जण रस्त्याच्या कडेलाच उभा असल्याचं पाहायला मिळते. अशातच नियंत्रण सुटल्यामुळे भरधाव वेगामध्ये एक ट्रक त्या मुलाच्या दिशेने येतो. या ट्रकचा वेग इतका असतो की क्षणात नेमकं काय झालं हे नेमकं कळत नाही. व्हिडिओमध्ये सुरुवातीला असं वाटतंय की या दोन्ही मुलांना ट्रकने चिरडलं असावं आणि त्यांचा अपघात झाला असावा. मात्र पुढे जे घडलं ते पाहिल्यानंतर कोणालाही डोळ्यावर विश्वास बसला नसेल. चमत्कारिकरित्या ही दोन मुलं सुखरूपरित्या वाचले. अगदी समोरून मरण गेल्यासारखी ही मुलं त्यातून बचावले. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत असून तुम्ही देखील म्हणाल नशीब असावं तर असं. हा viral video पाहून तुमच्या देखील काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहिला नसेल. या व्हिडिओतून वेळेची किंमत न करणाऱ्यांना किंवा सर्वांनाच एका सेकंदाची किंमत काय असते हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना कळून येईल. हा viral झालेला व्हिडिओ सर्वांसाठी एक उदाहरण देखील म्हणून समोर आलेला आहे. आपण सर्वांनी रस्त्याने चालताना तसेच गाडी चालवताना नियमांचं पालन करणे खूप गरजेचं आहे. जर तुम्ही सावधगिरी बाळगली तर तुम्ही अशा अपघातापासून स्वतःला देखील वाचवाल आणि इतरांना देखील वाचवू शकाल. नेटकरी हा व्हिडिओ viral झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना म्हणतायत, नशीब बलवत्तर होतं म्हणून तो वाचलाय. तर दुसऱ्या एका युजर्सनं म्हटलंय, नशीब आणि कर्मावर ज्यांना विश्वास नाही त्यांनी हा व्हिडिओ पाहाच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.